खरं तर आज मतदानाचा, प्रत्यक्ष मतदानाचा दिवस आहे. काय भावना आहेत आजच्या दिवशीच्या?
आज संपूर्ण Maharashtra राज्याची विधानसभेची निवडणूक पार पडते. मोठ्या संख्येनं आज मतदान करण्याकरता देखील नागरिक बाहेर पडत आहेत. मी maval तालुक्यातील माझ्या सर्व मायबाप जनतेला, माझ्या सहकाऱ्यांना आवाहन करतो की आपण सर्वांनी मतदानाचा आपला हक्क जरूर बजावण्याकरता मतदान केंद्रावरती आलं पाहिजे. आपण सर्वांनी मतदान केलं पाहिजे. आज सकाळीच मला विशेष वाटते, talegaon शहरामध्ये एवढ्या 7:30 वाजताच रांगेनं लोक उभे आहेत आणि मतदानाचा आपला हक्क बजावत आहेत. तसंच प्रत्येक शहरात आणि ग्रामीण भागात देखील मतदान प्रत्येकानं येऊन केलं पाहिजे. राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप करत असतात, परंतु आरोपापेक्षा मला विश्वास आहे की mavalमध्ये या जनतेनं मला 5 वर्षापूर्वी काम करण्याची संधी दिली आणि त्यातून जी काही डेव्हलपमेंट केली, जी कामं सर्वसामान्य माणसांची आपण करण्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचं यश मिळवलं, समाधान जनतेचं करता आलं, त्यातूनच आज जनता जनार्दन मला मताच्या रूपानं आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. mavalची जनता कामाची पावती म्हणून 1,20,000पेक्षा अधिक मताधिक्य देणार म्हणजे देणारच.